मी प्राध्यापिका वैशाली आपल्या विषय अकॅडमीमध्ये स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विभाज्यतेच्या कसोट्या अभ्यासणार आहे. आता या विभाज्यतेच्या कसोट्यामध्ये सर्वप्रथम आपण दोनची कसोटी अभ्यासणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, दोनची कसोटी आपल्याला काय सांगते बघा, की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 यापैकी एखादा अंक असल्यास त्या संख्येस दोनने निश्चित भाग जातो. आता निश्चित भाग जातो म्हणजेच काय, की जेव्हा बाकी शून्य उरते तेव्हा त्यांना निश्चित भाग असं म्हटलं जाते. मग बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी, एकक स्थान माहिती आहे का, एकक, दशक, शतक, आपल्याला स्थान सुद्धा माहिती पाहिजे. जसं ही संख्या दिलेली आहे, त्या संख्येच्या एकक स्थानी 1 आहे, शतक स्थानी 2 आहे, सॉरी एकक स्थानी 1 आहे, दशक स्थानी 2 आहे, शतक स्थानी 7 आहे. एकक, दशक, शतक, हजार, आपल्याला हे स्थान सुद्धा माहिती पाहिजे. मग बघा, आता दोनची कसोटी आपल्याला सांगते की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 यापैकी एखादा अंक असल्यास त्या संख्येस दोनने निश्चित भाग जातो. मग पहा, आता यावर आपल्याला प्रश्न कसे विचारतात. जसं हा प्रश्न आपल्याला इथे विचारलेला आहे की दोन्ही निश्चित भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती. मग आता असा जर आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला असेल तर त्यासाठी आपल्याला दोनची कसोटी जर माहिती असेल तर आपण हा नियम या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर सोडवण्यासाठी लावू शकतो. बघा, दोन्ही निश्चित भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती. आता या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारचं कॅल्क्युलेशन करण्याची गरज नाही, आपण ऑब्झर्वेशन या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. बघा, आपल्याला दोनची कसोटी सांगते की एका स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी कुठलाही एखादा अंक असेल तर त्याला दोन्ही निशेष भाग जातो. मग बघा, अशी कोणती संख्या आहे, पहिली संख्या आहे का, आपल्याला 4 पर्याय दिलेले आहे. 4721 याचं एकक स्थान 1 आलेलं आहे, त्यामुळे ही संख्या नाही. त्यानंतर सेकंड नंबरच्या पर्यायामध्ये 37953 यामध्ये एकक स्थानी 3 आलेले आहे, त्यामुळे ही संख्या पण नाहीये, हाही पर्याय कट झालेला आहे. त्यानंतर क नंबरचा पर्याय 82462, बघा या पर्यायामध्ये एकक स्थानी 2 आलेला आहे, म्हणजे हा आपला पर्याय करेक्ट आहे. म्हणजेच दोन्ही निश्चित भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती आहे, तर 82462 ही संख्या आहे. या संख्येला दोन पूर्ण भाग जातो, पूर्ण भाग जातो किंवा निश्चित भाग जातो म्हणजे बाकी शून्य होते, असा हा एकच पर्याय आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दोनची कसोटी, तीनची कसोटी या कसोट्या जर आपल्याला माहिती असतील, जर लक्षात असतील तर आपण त्यावर आधारित येणारे प्रश्न आपण अगदी सहजपणे सोडवू शकतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तीनची कसोटी. दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या एकूण बेरजेस 3 भाग केल्यास त्या संख्येस 3 निश्चित भाग जातो. आता पहा, ही तीनची कसोटी आपल्याला सांगते की दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या एकूण बेरजेस जर 3ने भाग केला तर त्या संख्येस 3ने निशेष भाग जातो. आता यावर जो प्रश्न विचारलेला आहे तो असा आहे की 3ने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? असं पहिला पर्याय दिलेला आहे 3256, 46,732, 98,673, 53,216. मग पहा आता सर्व प्रत्येक संख्येची बेरीज करून पहा. 3 अधिक 2 5, 5 5 10, 10 आणि 7 16 जर केले तर त्याला 3 ने निशेष भाग जात नाही, म्हणजे हा पर्याय कट. हा पण काही पर्याय शक्य नाही. हा पर्याय पहा, 9 अधिक 8 अधिक 6 अधिक 7 अधिक 3 जर केलं तर 33, म्हणजेच 3 1 3, 3 1 3 म्हणजे निशेष भाग केला. पर्याय क्रमांक 3 98,673 या संख्येतील प्रत्येक अंकाची जर बेरीज केली तर ते येते 33 आणि 33ला 3 निशेष भाग जातो, म्हणजेच 3 निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? तर पर्याय क्रमांक क. ओके, त्याची कसोटी काय सांगते की दिलेल्या संख्येतील शेवटच्या दोन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येस 4ने निश्चित भाग केल्यास किंवा संख्येच्या शेवटी दोन्ही अंक शून्य असल्यास 4ने निश्चित भाग जातो. आता 4च्या कसोटीमध्ये दोन नियम सांगितलेले आहे. पहिला नियम आहे की दिलेल्या संख्येतील शेवटच्या दोन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येस 4ने निश्चित भाग केल्यास, आणि दुसरा नियम सांगितलेला आहे संख्येच्या शेवटी दोन्ही अंक शून्य असल्यास. संख्येच्या शेवटी दोन्ही अंक शून्य असल्यास म्हणजे एकक स्थानी आणि दशक स्थानी जर शून्य असेल तर त्याला 4ने निश्चित भाग जातो. आता एक संख्या आपण घेऊ 57,836. आता बघा या संख्येच्या एकक स्थानी 6 आहे, दशक स्थानी 3 आहे, म्हणजे ही संख्या 36 आहे. आता या 36ला जर आपण 4ने जर भागलं तर त्याला निश्चित भाग जातो. 4 नंबर 36, बाकी शून्य होते. मग याचा अर्थ या एकक स्थानी आणि दशक स्थान मिळून जी संख्या बनलेली आहे 36, या 36ला जर 4ने निश्चित भाग जातो तर याचा अर्थ 57,836ला 4ने निश्चित भाग जातो. हे आपण या 4च्या कसोटीवरून सांगू शकतो. त्यानंतर पुढची कसोटी, पाचची कसोटी काय सांगते? संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असल्यास त्या संख्येस 5ने निश्चित भाग जातो. पहा आता या ठिकाणी आपल्याला संख्या दिलेली आहे, या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे, म्हणजे याला 5ने निश्चित भाग जातो. कारण आपल्या नियमामध्ये काय सांगितलेलं आहे की दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 असेल किंवा 5 असेल तर त्याला 5ने निश्चित भाग जातो. म्हणजे 2415 या संख्येला 5ने निश्चित भाग जातो. त्यानंतर या संख्येस 5ने निश्चित भाग जातो का? जातो, कारण याच्या संख्येच्या एकक स्थानी 5 ही संख्या आलेली आहे. त्यानंतर ही जी संख्या दिलेली आहे या संख्येच्या एकक स्थानी 0 आलेला आहे, म्हणजे याला सुद्धा 5ने निश्चित भाग जातो, कारण एकक स्थानी 0 आहे. पण खालच्या ज्या संख्या दिलेली आहे 2414 याला 5ने निश्चित भाग जाणार नाही, कारण या संख्येच्या एकक स्थानी 4 आहे, या संख्येच्या एकक स्थानी 2 आहे, या संख्येच्या एकक स्थानी 6 आहे, म्हणून या तिन्ही संख्येला 5ने निश्चित भाग जाणार नाही.
आणि वरच्या तिन्ही संख्येला 5 ने निशेष भाग जाईल, कारण या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे, या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे, या संख्येच्या एकक स्थानी 0 आहे. आणि नियमामध्ये आपल्याला तेच सांगितलेलं आहे की दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर 5 ने निशेष भाग जातो.